लाडक्या बहिणींसाठी आजची महत्त्वपूर्ण बातमी. लाडक्या बहिणींची खरंच पडताळणी होणार का? पाच अटी पूर्ण केलेल्या महिलांनाच योजनेचा लाभ मिळेल का? तसेच एकवीसशे रुपये कोणत्या महिन्यापासून मिळतील हे आजच्या बातमीद्वारे सविस्तर बघूया. बघा, पंधरा ऑक्टोबरपर्यंत अर्ज केलेल्या सर्वच महिलांना सरसकट दीड हजार रुपया प्रति महिना देण्यात आला. या योजनेसोबत अटी घातलेल्या होत्या, परंतु त्यावेळेस निवडणूक जवळ असल्याकारणाने आचारसंहितेमुळे साधारणतः अडीच कोटी अर्जांची पडताळणी करणे शक्य नसल्याकारणाने त्यावेळेस सरकारने सर्व महिलांना दीड हजार रुपये प्रति महिना देण्यात आला. परंतु आता महायुतीचं सरकार आल्यानंतर त्या अर्जांची पुन्हा पडताळणी होईल का असं सर्वत्र चर्चा सुरू झाली. नेमक्या कोणत्या अटी होत्या ज्या पडताळणी करण्यात येतील? त्यात पहिली अट होती की कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असता कामा नये. तसेच दुसरी महत्त्वाची अट होती घरी कोणत्याही चारचाकी वाहन नसावं. तिसरी अट होती पाच एकरपेक्षा कमी जमीन असली पाहिजे. चौथी अट होती एकापेक्षा अधिक शासकीय योजनांचा लाभ घेता येणार नाही. आणि पाचवी अट होती एका घरात दोनपेक्षा जास्त महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. अशा अटी त्या ठिकाणी घातलेल्या होत्या. मग या अटींची खरोखरच पडताळणी होणार का? याविषयी माजी मंत्री तसे विद्यमान आमदार आदित्य तटकरे यांना विचारले असता त्यांनी सांगितलं, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये छाननी करण्याचा आमचा कोणताही विचार नाही. याबाबत सुरू असलेली चर्चा अगदी चुकीची आहे, कारण आम्ही अतिशय व्यवस्थितरित्या ही योजना राबवलेली आहे. राज्यातील दोन कोटी चाळीस लाखांपेक्षा अधिक महिलांना या योजनेअंतर्गत लाभ मिळत असून आम्ही सर्व पडताळणी करूनच लाभार्थी महिलांचा या योजनेत समावेश केलेला आहे, असे आदिती तटकरे यांनीही माहिती दिली. म्हणजेच मित्रांनो, सध्या तरी या योजनेचे कोणत्याही प्रकारची पडताळणी करण्यात येणार नाही. धन्यवाद.